जळेगाव जिल्ह्यातील सौदत्तीमध्ये फायनान्स कर्मचाऱ्यांच्या छळाचा आणखी एक प्रकार समोर आलाय सौदत्तीतील बसवराज यांनी ग्रामीण कूट रुपये घेतले होते ते प्रत्येक आठवड्याला सहाशे पन्नास रुपये परत फेड करत होते मात्र काल त्यांनी सहाशे पन्नास ऐवजी पाचशे पन्नास रुपये भरले आणि शंभर रुपये बाकी ठेवले ही रक्कम बाकी असल्यानं फायनान्स कंपनीच्या कर्मचारी थेट त्यांच्या घरी जाऊन वाद घालू लागला

நீட்டன்கண்ணிக்கு அம கேிம் கொண்டனக நீட்ட நீ மட்டார

आम्हाला या छळातून कधी मुक्ती मिळणार असा प्रश्न सामान्य ग्राहक आता विचारत आहेत राजशेखर हिरेमठ के एम एम मराठी बेळगाव